इकडे Shiv Sena Shinde गटाकडून आज नाशिकमध्ये Shaktipradershan केलं जाणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत संध्याकाळी हॉटेल डेक्कन प्लाझामध्ये शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा पार पडणार आहे. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ॲक्शन मोडवर आली आहे. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, आज शिंदेंच्या उपस्थितीत मेळावा होतोय, शिंदे नेमकं काय कानमंत्र देणार, काय या संदर्भात काय अधिक माहिती कळते?
दीपाली, एकनाथ शिंदे हे अमित शहांच्या दौऱ्यामध्ये आज दिवसभर असणार आहेत आणि हा शिर्डीचा दौरा आटोपताच एकनाथ शिंदे हे नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. नाशिकमध्ये आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शनच केलं जाणार आहे. बूथ प्रमुखांचा ते मेळावा घेणार आहेत आणि त्यांना संबोधन देखील करणार आहेत. आपण बघितलं तर आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदेंचा हा दौरा महत्त्वाचा आहे. कारण एकीकडे भाजपकडून खरं तर स्वबळाचीच जणू तयारी ही केली जाते. महापालिकेवरती 100 प्लसचा नारा हा भाजपकडून देण्यात आलेला आहे. जोरदार पक्षामध्ये इन्कमिंग देखील सुरू आहेत. यासोबतच जिल्हा परिषदांसाठी देखील आतापर्यंत अनेक नेते मंडळी भाजपचे दाखल झालेले आहेत आणि त्यांनी मेळावे घेत तयारीला लागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि आज एकनाथ शिंदे हे नाशिकमध्ये ही बैठक घेणार आहेत. खरं तर आपण बघितलं तर एकनाथ शिंदेचं देखील शिवसेनेचं पक्ष बलाबल म्हणा किंवा जर मनुष्यबळ ताकद जर बघितली पक्षाची तर नाशिकमध्ये चांगली ताकद आहे. कारण गेल्या वेळी देखील जवळपास 35 नगरसेवक एकनाथ शिंदेचे निवडून हे आलेले होते. त्यामुळे आता कार्यकर्त्यांच्या देखील पदाधिकाऱ्यांच्या देखील स्थानिक त्याच भावना आहेत की स्वबळावर जर आपण निवडणुका लढवलो तर निश्चितच आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि एकंदरीतच या सर्व पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे यांचा आजचा हा जो काही दौरा आहे तो महत्त्वाचा ठरणार आहे. सायंकाळी 7 वाजता डेमोक्रेसी हॉटेलमध्ये हा मेळावा होणार आहे. त्यामध्ये बूथ प्रमुख असतील, यासोबतच पदाधिकाऱ्यांना निमंत्रण हे देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज एकनाथ शिंदे नक्की काय कानमंत्र देत आहेत, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदेच्या पक्षाची नक्की काय भूमिका ही असणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच प्रांजल, शिंदेंच्या या दौऱ्यावर आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.